नमस्कार मित्रांनो, मी Ashish Girane आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत पालघर स्टेशनपासून असलेला 7 किलोमीटर अंतरावर आणि 1550 फूट उंच असलेला किल्ला म्हणजेच कालदुर्ग. त्या किल्ल्यावर आज आपण सनराईज बघण्यासाठी जाणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येईल. बघत राहा Ashish Girane या यूट्यूब चॅनलवर. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा. तर आम्ही waghoba temple येथे पोहोचलो, बाईक पार्क केली आणि 6 वाजून 50 मिनिटांनी ट्रेक चालू केला आहे.
आता उजेड झालेला आहे, बघू शकता. बघा, लवकरच सूर्य निघेल, त्या अगोदर आपल्याला वरती पोचावं लागेल. अर्ध्यावर पोचलोय, खूप थकवा थकवा लागतो. मस्त थंड थंड वारा, या तुम्ही पण कधीतरी अनुभव घ्यायला. बघा स्वप्नील नॉन स्टॉप चढतोय, तुमचा अभि ब्रो खत्म है. हो देख, हमारा बंदा चला गया. आता हळूहळू थोडा थोडा व्ह्यू दिसतो. अजून वरती खूप भारी दिसेल. अजूनच त्या टोकावरती जायचं, वरती गो फास्ट. हो, जेवढा पण थकवा लागणार तो जेव्हा त्या वरती जाऊन एक नंबर जेव्हा डॅशिंग व्ह्यू बघणार ना तेव्हा थकवा दूर. हो, बघा, स्वप्नील आणि मी नॉनस्टॉप चालतो, कारण की आम्हाला इकडे फिरायची चांगला सवय आहे. अवी विरारवरून पहिल्यांदा चालला आहे, म्हणजे फर्स्ट टाईम, फर्स्ट नाही सेकंड टाईम जात असेल तो. हां, गेल्या टायमाला पावसाळ्यात गेला होता. आता पूर्ण घाम जाम दमलो आहे. आपण पहिल्या स्टॉपवर पोहोचले. अजून आपल्याला खूप जायचं आहे, पण तिथे आईच्या कडे बसून जो व्ह्यू दिसतो तेवढा तरी इथून बघू शकतो. आणि की वरती जेव्हा आपण वरती जाऊ तेव्हा बघू शकतो की बापाच्या खांद्यावर आल्यासारखा व्ह्यू येईल. पण इथे हा उशीर झालेला आहे, एकदम मस्त. थोडा ढगाला पण लालसर रंग आलेला आहे. आणि अजून वरती तर जायचंच आहे, बट इथून पण एक नंबर, एक नंबर व्ह्यू दिसतो. काय बघा तुम्हीच, थंडा थंडा वारा येतो मस्त की एक नंबर. हा हो, ऊपर जाने का है अभी तक मिनिमम 15 मिनिट कन्फर्म. आमचा अवी बरोबर येत नाही ना लवकर. अवी अरे चल के हो देखो, हे विरारची माणसं अशी. हे बघा फुलं, बघा फुलं, एक नंबर फुलं दिसतात, वाईट वाईट सगळीकडे. तिकडनं तिकडे वाईट वाईट पूर्ण फुलं दिसतात. हे बघा इथे तुम्हाला दिसत हे बघा हे.
चला आता वरती जाऊ. बघू शकता आता आपण हाफ ट्रेक कंप्लीट केला आहे आणि अजून थोडा फक्त 15 मिनटं आहे. हो बघा, एक नंबर असा रस्ता कुठे अनुभवायला मिळतो. हप्त्यातून महिन्यातून कुठे 4 सुट्ट्या भेटतात, त्यातून एकदा तरी एक तरी ट्रेक करायलाच पाहिजे. कारण की लोक सकाळी उठून जो जो फिरण्याचा एन्जॉय असतो ना, तो एकच नंबर असतो.
आणि थकवा लागतो तो एकच नंबर लागतो.
हा थकवा एकच नंबर. जेव्हा वरती जातील तेव्हा तो थकवा कम्प्लिटली दूर. बघा वे बघा वे, डेंजर डेंजर फॉरेस्ट. आमच्याकडे वाघ पण असतो यार, या जंगलात वाघ आहे. आणि तो 2-3 दिवसा अगोदर पप्पाने बघितलेला, त्याचे पायचे ठसे आमच्या गावाच्या म्हणजे आमच्या घराच्या समोर जो हॉल आहे तिकडे ते ठसे उमटलेले होते. पप्पा बोलतो आला खूप मोठा होते वाघ आहे. तरी बघू, त्याला बघायची कधीतरी संधी भेटली. <laughs> देखण्याचे बघायला गेला तर अरे खतम, कुछ नहीं बचेगा, पूरा खतम हो जाएगा. बघू अजून लोक गेलेत वरती, बट आपण खूप लेट आलो कारण की आम्हाला वाटलं होऊन जाईल. वर्षाचा 2025 ह्या वर्षातील पहिला ट्रेक आपल्याच ते जो घरातून जंगल डोंगर दिसतो त्या डोंगरावर फर्स्ट ट्रेक करतो. जाऊ अजून फिरू खूप, अजून खूप फिरायचं आहे. जगभर नाही पण नगभर तरी फिरू, बट फिरू. वरतून आवाज येतो, माणसं आहेत, बट आता आपण चाललोय. हो 5 मिनटं चालला तरी खतम हो जाते स्टॅमिना. बोलतात ना ते अवकाळी, तसंच काहीतरी. चलो हवी ब्रो खतम. ब्रो आमच्याकडे लहान मुलाचा स्टॅमिना, आम्ही पण खूप लहान असताना यायचे वर्षातून 10-12 फेऱ्या, आणि कुठे कुठे फिरायला भेटत नव्हतं.
या आजूबाजूला ज्या कारवी आहेत त्या मरत चालल्या बघा, कारण की त्या कारवीना यावर्षी खूप प्रमाणात फुल आलेलं, त्यामुळे त्या ह्या वर्षी पूर्णपणे सगळ्या मरतील आणि पुढच्या वर्षी त्यांचं ते बी परत तयार होईल आणि ते 5 ते 7 वर्ष वाढेल, त्याच्यानंतर परत ते फूल देईल, परत मरेल. अशी हो कारवीची हो अशी ती कारव वाढते, 7 वर्षाने फूल येतं. हा बघू शकता, हा बघा पाठीमागे हा व्ह्यू जो दिसतो तुम्हाला, हा कमारा सेट कमारा, आणि हा जो इकडचा दिसतो तो झाड आहे, आणि ह्या साईडने जो तुम्हाला दिसेल तो देवखोप, पालघर, कमारे, केलवा अँड ही पर्वतरांग आहे. जरी आम्ही लेट निघाले असले तरी परफेक्ट टायमावर, टायमिंग is very important. बघा सूर्याचं दर्शन होतंय चढताना फर्स्ट, असा नजारा क्वचितच बघायला होईल तो. ते आलेले आहेत, बघू शकता या साईडनं वरती अजून पण आहेत माणसं बघा, वरती दिसत असेल. एक नंबर व्ह्यू दिसतो. हो दमलोय. नंबर हे बघा, व्हेरी डेंजर.
जरा ही पर्वतरांग आहे त्या साईडला पूर्ण आणि हा सूर्य, ही पर्वतरांग, त्याच्यापुढे वस्त्रा आणि तांदूळवाडी सफारापर्यंत जाते. ह्या साईडने तुम्ही बघू शकता की साईडनं हा देवखोपचा डॅम आणि देवखोप गाव, त्याच्यानंतर ते पालघर, इकडे कमारा वगैरे एक नंबर व्ह्यू दिसतो, बघू शकता. ओके, मध्ये व्ह्यू बद्दल काय सांगशील?
मस्त चांगलं वाटते खूप, म्हणजे नजारा बघायला पण खूप चांगलं वाटते.
बघा एक नंबर. ओ वाव, पर्वतरांग बघा, एक नंबर डॅशिंग.
नाही, सेल्फी सेल्फी.
चला मित्रांनो, आता खाली जातो. इकडनं गायगोठा बघायचा आहे. वाघोबा खिंडीतून चढत असतील मध्ये आहे आणि इकडनं हे बघा ते चालले.